महाराष्ट्राचा पारंपरिक व सांस्कृतिक खेळ कबड्डीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके याची संकल्पना व नेत्रदीपक असे आयोजन हे अभूतपूर्व व ऐतिहासिक आहे. अमरावतीमधील राज्यस्तरीय आमदार चषकचे दिमाखदार आयोजन पाहून मला कबड्डीच्या चित्रपटात बायोपिक साकारण्याची इच्छा होत असल्याचे गौरवोद्गार सिने अभिनेत्री सई मांजरेकर यांनी व्यक्त केले. अमरावती शहरात प्रथमच आमदार सुलभाताई खोडके यांच्या मार्गदर्शनात व यश खोडके यांच्या संकल्पनेतून अमरावती जिल्हा कबड्डी असोसिएशन अमरावतीच्या वतीने आयोजित तीन दिवसीय सत्तरवी राज्यस्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा आमदार चषक दोन हजार तेवीस कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. सर्वप्रथम अभिनेत्री सई मांजरेकर व आमदार सुलभाताई खोडके यांच्या हस्ते ध्वजारोहण व क्रीडाज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच सिने अभिनेत्री सई मांजरेकर, आमदार सुलभा खोडके व अतिथी मान्यवरांच्या हस्ते वैराग्यमूर्ती कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण व दीपप्रज्वलन करण्यात आल्यानंतर या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी दबंग तीन फ्रेम अभिनेत्री सई मांजरेकर यांचे स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन यश खोडके, ऋतुराज राऊत, आकाश वडनेरकर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी सिने अभिनेत्री सई मांजरेकर यांची मंचावरील उपस्थिती लक्षवेधी ठरली. त्यात शौर्य रुद्राक्ष, ढोल पथकाचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, बलून, क्रीडा पथकाचे दमदार स्वागत, क्रीडाज्योत प्रदक्षिणा सोबतच क्रीडाप्रेमींचा जल्लोष नेत्रदीपक व उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा होता. याप्रसंगी आमदार सुलभाताई खोडके यांच्या अमरावती जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष जितेंद्र सिंह ठाकूर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. अमरावती जिल्ह्यातील तसेच विदर्भातील अनेक आजी माजी कबड्डीपटूंनी या खेळाला जिवंत ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. म्हणूनच महाराष्ट्राच्या कबड्डी या पारंपरिक व सांस्कृतिक खेळाचे जतन व्हावे, कबड्डीला गत वैभव प्राप्त व्हावे, खेळाडूंना चांगल्या दर्जाचे प्रशिक्षण हे तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून मिळण्यासाठी क्रीडा धोरणात आमूलाग्र बदल करण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत. अमरावतीकरांनी आजपर्यंत सांस्कृतिक महोत्सव, महिला मेळावा अशा विविध कार्यक्रमांची मेजवानी अनुभवली. क्रीडा क्षेत्रात प्रथम असे आयोजन करण्यात आले व याला कबड्डी खेळाडू, प्रशिक्षक व अमरावतीकरांचा मिळालेला प्रतिसाद पाहता आगामी काळात अमरावतीमध्ये राष्ट्रीय स्तरावरील कबड्डी स्पर्धा आयोजित करणार असल्याची ग्वाही आमदार सुलभाताई खोडके यांनी दिली. यावेळी व्यासपीठावर शिक्षक आमदार सुधाकर गडपाले, माजी खासदार अनंतराव गुढे, जिल्हा प्रमुख सुनील खराटे, माजी महापौर विलास इंगोले, संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, माजी नगरसेवक प्रवीण हरमकर, दिनेश बुब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील वराडे, श्रीमती प्रीती संजय बंड, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, डॉक्टर नितीन चवाडे, क्रीडा शिक्षक आळशी सर, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ सिनेट सदस्य सुभाष गावंडे, माजी नगरसेवक प्रदीप दंदे आदींसह कबड्डीचे संघ व क्रीडाप्रेमी उपस्थित होते. स्पर्धेचे उद्घाटन होताच कबड्डीच्या दणदणीत सामन्यांना सुरुवात झाली, ज्यामध्ये मुलांच्या गटात अमरावती विरुद्ध भंडारा व मुलींच्या गटात अमरावती विरुद्ध बुलढाणा असा सामना रंगला. Vidarbha news bureau, Amravati.